नमस्कार, मी Sai Kulkarni Raahi the power of universe या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजपासून एक ते नऊ या अंकांचे अंकशास्त्राप्रमाणे स्वभाव, प्रभाव, गुण आणि दोष आपण पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे कोणताही अंक हा चांगला किंवा वाईट नसतो. प्रत्येक अंकाचे आपले असे काही गुण आणि दोष असतात आणि त्याप्रमाणे ते आपल्या आयुष्यावर प्रभाव पाडत असतात. मंडळी, चला तर मग आजपासून आपण सुरुवात करूया एक या अंकासाठी. एक या अंकावर सूर्याचा प्रभाव असतो, त्यामुळे सूर्यात जे जे गुण असतात ते सर्व गुण एक या अंकामध्ये आपल्याला दिसून येतात. ज्यांचा जन्म एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या तारखांना झालाय, म्हणजेच ज्यांचा भाग्यांक एक आहे त्यांच्यावर सूर्याचा प्रभाव जास्त दिसून येतो. हे लोक प्रत्येक काम हिरिरीने पूर्ण करतात. प्रत्येक कामाची सुरुवात हे उत्साहाने करतात आणि तोच उत्साह कामाच्या अगदी शेवटपर्यंत तुम्हाला दिसून येतो. कामामध्ये प्रचंड आत्मविश्वास असल्याने आणि वृत्ती डोळस असल्याने यांना सतत त्यांच्या कामामध्ये यश मिळतं. प्रत्येक काम प्रयोगशीलतेने पूर्ण करतात आणि ही त्यांची इच्छा आणि आवड असते. हे लोक अतिशय बुद्धिमान असतात आणि आपण घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर हे अतिशय ठाम दिसून येतात. यांचा स्वभाव काही अंशी तापट आणि हट्टी असतो आणि यांच्यामध्ये विनाकारण खर्च करण्याची प्रवृत्ती असते. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर यांना पित्त, डोकेदुखी किंवा डिहायड्रेशनचा त्रास असू शकतो. नेतृत्व जबाबदारी असणारी कामे, इंटेरियर डेकोरेटर, जाहिरात आणि वृत्तपत्र हे व्यवसाय त्यांच्यासाठी फेवरेबल आहेत. कोणत्याही महत्त्वाच्या कामाची सुरुवात करताना एक हा भाग्यांक असणाऱ्या लोकांनी रविवार, सोमवार आणि गुरुवार या दिवशी सुरुवात करावी, जेणेकरून त्या कामामध्ये त्यांना यश मिळेल आणि कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत. तर मंडळी, आजच्या भागात हे इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.